ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Doctor Tanpure सहकारी साखर कारखान्याच्या कायम व सेवानिवृत्त कामगारांनी आपल्या हक्कांसाठी पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घेतला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Rahuri तालुक्याची कामधेनू म्हणून ओळख असणाऱ्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या कायम व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना थकीत वेतन, सेवानिवृत्त पेन्शन रक्कम, शिल्लक भविष्य निर्वाह निधी रक्कम, ग्रॅज्युटी रक्कम, भविष्य निर्वाह निधी विभागाकडे शिल्लक असणारी कामगारांची 10% असणारी गंगाजळी रक्कम त्वरित अदा करण्यात यावी यासाठी कार्यस्थळावरील लक्ष्मीनारायण मंदिर प्रांगणात निवडक कर्मचाऱ्यांचे वतीने नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आमच्या कारखान्याच्या युनियनच्या वतीने कोणत्याही प्रकारचे पाठबळ आमच्या व्यथित कामगारांना मिळत नाही. मुळात ही युनियनच बरखास्त करून जे कामगारांना न्याय देऊ शकतात अथवा देण्यासाठी धडपड करतात त्यांच्याकडेच युनियनचा कारभार देण्यात यावा ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आजपर्यंत आमच्या संसाराची राखरांगोळी होत असताना ही युनियन फक्त बघायची भूमिका घेत आहे. ज्या दिवंगत कामगारांच्या पैशांवर जे कामगार भवन उभारले त्या कामगार भवनाच्या माध्यमातून येणाऱ्या पैशांचा अपव्यय सुरू आहे. कामगार मेटाकुटीला आला तरीही युनियन हाताची घडी व तोंडावर बोट घेऊन कुंभकर्णाची झोप घेत आहे, असे चंद्रकांत कराळे, नानासाहेब पेरणे, रफिक सय्यद तसेच इतर कर्मचाऱ्यांनी आपली कैफियत नियोजन बैठकीत उपस्थितांसमोर आपल्या मनोगतात मांडली. यावेळी सोपान कोहळकडे, भास्कर कोळसे, संतोष दुशिंग, पावलस भोसले, आबा शेलार आदी कामगार उपस्थित होते.
लढाई खेळतात, कसे खेळतात, लूज पडतात, मॅनेज होतात, ती गोष्ट ती आपल्या अखत्यारीच्या बाहेरची. परंतु तू एक कामगाराचा प्रतिनिधी, सच्चा प्रतिनिधी म्हणून एक नाना त्या केसमध्ये इन्व्हॉल्व आहे, त्याच्यामुळं मला नाही वाटत आपल्याला काही धोका त्याच्यातून निर्माण होईल, असं माझं व्यक्तिगत मत आहे बरं का. तुमचं मत काय आहे ते मला नाही सांगता यायचं, पण मला असं वाटतं की त्याच्यात नुकसान आपली होऊन देणार नाही नाना. तो एक विषय झाला.
लागतो आणि प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे हे माझं काम आहे, माझ्या भावाचं आहे, माझ्या मित्राचं आहे, माझ्या सहकार्याचं आहे. आता कराळे साहेबांनी बोलवलं, तशा दृष्टीने आपण अतिशय कमी संख्येने इथं उपस्थित, म्हणजे याचं गांभीर्य किती लोकांना आहे नाही. वास्तविक पाहता 2 वर्ष झाले. मी माझा कार्यकाळ होता 5 ते 6 महिन्याचा अध्यक्ष म्हणून. जे एवढे कामावर होते तिने अनुभवलाय का आपण कशा प्रकारे प्रशासनाला टक्कर दिली. मोठाले लोक होते खूप, आपली काही लायकी नाही त्यांच्याशी हे करायची, परंतु या संघटनेच्या तुमच्या जीवावर आपण त्यांना शह दिला आणि आपले कामं करून घेतले. शह दिला म्हणजे काय, आपण ते त्यांना पुढंच पुरणार नाही आपण त्यांच्या पुढं, परंतु ह्या माध्यमातून त्यांच्याकडून आपले कामं करून घेतले. आपण 8.5 कोटी रुपये वसूल केले 6 महिने.
आणि जे काय तुमचे मजूर हाजरीचे कामगार असतील यांचे पगार वाढवले आपण त्या काळामध्ये, बरोबर आहे शिवाजी महाराज? मी सुजय दादांना विनंती केली, अहो 250 300 रुपये, 250 रुपये, 200 रुपये बाया बाया जास्त घेतात म्हणलं करता जाणार. त्यावेळेस यांचे पगार वाढले नाही. अनेक गोष्टी केल्या आपण त्यावेळेस. परंतु झालं काय का प्रशासनाला मी नको आणि मग आमचे सहकारी सगळे प्रशासनाच्या हातावर चढले गेले आणि मला बाजूला केलं गेलं. काय हरकत नाही, ते बी आपलेच लोक आहेत, कामगार आहेत. मग ज्यावेळेस तुम्ही नेतृत्व करताना तर मग आता तुम्ही इथं आले कुणाच्या कराळे साहेबाच्या वतीने जायचे, आमच्या भरोश्यावर आले, आमची जबाबदारी तुमचे प्रश्न मांडायची, ते सोडायचे प्रामाणिकपणे. ते काय होत होत.
डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना जवळजवळ आता सध्या बंद अवस्थेत आहे आणि गेले अनेक वर्षापासून बंद आहे. त्यामुळं आमच्या रिटायर कामगार असेल, आता सध्या अजून जे रिटायर झाले नाही आणि रोजंदारी कामगार असेल, या सगळ्यांची मोठ्या प्रमाणात वाताहत झाली आणि अनेक प्रश्न त्यांचे प्रलंबित आहे, अनेक अडचणी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज येणाऱ्या ज्या अडचणी आहे, फंडाच्या ऑफिसच्या मार्फत विशेषतः अडचणी आहेत, कामगार युनियन त्या संदर्भात लक्ष देत नाही आणि अशा विविध अडचणीला सामोरं जात असताना या ठिकाणी आमच्या डोक्यात या ठिकाणी कल्पना आली की वैयक्तिक मोठ्या प्रमाणात त्रास सहन करत असलेल्या कामगारांना न्याय देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी साखर कामगार एकीकरण समितीची त्या ठिकाणी स्थापना केली आजच्या मुहूर्तावर. आणि या कामगारांना न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना संघटित होऊन एक नवीन दिशा घेण्याचं त्या ठरवण्याचं काम केलं. आज या ठिकाणी फंडाच्या ऑफिसकडून जे विविध प्रकारच्या अडचणी येतात, रिटायर कामगारांचे प्रश्न, पैसे मिळत नाहीत, त्यांचे पेन्शन मिळत नाहीत, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दलालामार्फत त्या ठिकाणी पैसे घेतले जातात आणि मोठी पिळवणूक होते आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पैसा अडकून आहे. हा त्या ठिकाणी आम्हाला मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात संघर्ष त्या ठिकाणी तयार करावा लागणार. वेळप्रसंगी आम्ही आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला का त्या ठिकाणी फंडाच्या ऑफिसला सुद्धा टाळ्या ठोकण्याची आमची तयारी आहे. वेळप्रसंगी जंतर मंतरवर त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू, परंतु या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा लागणार लोकांना आणि तो आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि कामगार युनियनच्या माध्यमातून हे जे काही कामगारांचे काम व्हायला पाहिजे ते होत नाहीत. कामगार युनियन एकतर्फी वागत आहे. त्यांनी फक्त कोर्टात केसेस केले म्हणजे त्या ठिकाणी झालं असं नाही, तर या कोर्टात केसेस जे केले ते सर्व कामगारांच्या सहकार्याने झालेले आहेत, कोणी एक काम करत नाही. आणि या ठिकाणी जे काही कामगार युनियनच्या माध्यमातून जो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आर्थिक उपलब्धता किंवा पैसा गोळा होतो तो कामगारांच्या हितासाठी वापरला जातो, तो वापरला जात नाही. आणि ही जी कामगार युनियन आहे आत्ताची, या ठिकाणी 2001 ते 5 काळात जुनी युनियन होती, आता यांनी त्या ठिकाणी बळच होऊन त्या ठिकाणी ताबा घेतलेला आहे, बेकायदेशीर ताबा आहे, कोणत्याही प्रकारच्या परवानगी नसताना ताबा घेतला आहे. आणि हा ताबा घेत असताना त्या ठिकाणी बेकायदेशीर आर्थिक व्यवहार केल्यामुळं त्या ठिकाणी हे कायदेशीर सिद्ध होतं. आम्ही त्या ठिकाणी त्याची सगळी पाहणी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर युनियनने त्या ठिकाणी रिटायर कामगार जे आहेत त्या ठिकाणी सदस्य राहण्याचा अधिकार नाही, त्या ठिकाणी अध्यक्ष जे आहेत प्रभारी कार्यकारी संचालक म्हणून त्यांची नेमणूक झाली, त्यांना अध्यक्ष राहता येत नाही. आणि हा जो गैरव्यवहार चालू आहे जो बेकायदेशीर आहे का जे बेकायदेशीर युनियन आहे, हे जर त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी बाजूला जर झाले नाही तर त्यांच्यावरती संघटित होऊन त्या ठिकाणी फौजदारी स्वरूपाचा त्या ठिकाणी कायदेशीर सल्ला घेऊन त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहोत. यांना त्या ठिकाणी आम्ही आता विनंती वाजा त्या ठिकाणी सांगतो की तुम्ही त्या ठिकाणी बाजूला व्हा, अन्यथा तुमच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल, फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल.
कामगार.
Maharashtra Police News 24 साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाट. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.